काय कुठं चालू आहे आवरावरी करून होय?
आज वटपौर्णिमा आहे, वटपूजा चाललंय. सात जन्मी हेच नवरा भेटते म्हणून.
नवा आम्हाला हाय या झालं, मला कटाळा आहे. बाद झालं एकच.
आम्हाला काय बोलायचं नाही आता, सरका.
काय झाले रागात बघायला?
सरका बाजूला.
तर आवरून चालू आहे तयारी. तसले पाऊस यायला लागलाय आता आणि पावसात जाणार आहे भिजत.
जाऊ द्या, पावसात काय कशात पण जाईल आता, आम्ही पण जाईलच आज.
ते पाप केल्यामुळे पाऊस आलाय आज.
काय पाप बीप केलं नाही.
मग काय केले मग?
पावसाचे दिवस चालत मग पाऊस यायला लागला. उगं माझं डोकं खाऊ नका बिना काम.
ती पोरगी तिकडे फिरायला लागली
ती पोरीला तुम्ही सांभाळायचं.
भिजत.
झाले आता आमचं आवरून आम्ही चाललोय आता. कशी दिसते मग?
चुडेल.
सरकार चालवते झालं तुमच्या नादी लागण्यात काय पण.
तर व्हिडिओ कसा मित्रांनो वाटला कमेंट करून नक्की सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.